ज्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये जो काही भाजपने नारा लावला होता की अबकी बार चारसो पार, पण मात्र वास्तव्यामध्ये जे काही या ठिकाणी भाजपला तीनशे सुद्धा या ठिकाणी पार करता आले नाही. आणि एकंदरीत उत्तर प्रदेश जे राज्य या ठिकाणी योगी आदित्यनाथ यांच्याकडे होतं त्या राज्यातून सुद्धा या ठिकाणी भाजपला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. एकंदरीतच भाजपचे फायर ब्रँड नेते म्हणून योगी आदित्यनाथ यांची ओळख आणि एकंदरीत एक हिंदुत्ववादी चेहरा म्हणून ही जी काही ओळख आणि त्यांची जी काही कारकीर्द ही उत्तर प्रदेशमध्ये जे काही मुख्यमंत्री असताना पाहायला मिळाली किंवा पाहायला मिळते, त्या सगळ्या गोष्टी असताना असताना सुद्धा या ठिकाणी भाजपला आहे तो मोठा खूप मोठा असा या ठिकाणी फटका किंवा धक्का या ठिकाणी बसलेला आहे. तर उत्तर प्रदेशच्या सोबतच जसं की राजस्थान असेल आणि त्याचबरोबर महाराष्ट्र असेल, अशा काही ठिकाणी भाजपला खूप मोठा असं या ठिकाणी पराभवाचा सामना करावा लागला किंवा नुकसान या ठिकाणी झालं. तर या सगळ्या गोष्टी होत असताना मात्र एक इतिहासामध्ये भाजपने या ठिकाणी जसं की आपण म्हणू शकतो की विजय प्राप्त केला. आता तुम्ही म्हणाल की नेमकं कशाबद्दल बोलतोय किंवा कोणत्या लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलतोय किंवा कशा नेमकं काय घडलं, नेमकं असं काय झालं, तर यावर बोलताना आपण असं बोलूया की जसं की आतापर्यंत केरळमध्ये खूप साऱ्या अशा निवडणुका झाल्या आणि या सगळ्या निवडणुकीमध्ये भाजपला इतिहासामध्ये कधीही या ठिकाणी विजय प्राप्त न झाला झालेला नाहीये. पण मात्र दोन हजार चोवीस मध्ये हा इतिहास घडला आणि या ठिकाणी भाजपला विजय मिळाला. एकंदरीतच या ठिकाणी कोणाला विजय मिळाला, उमेदवार कोण होते आणि त्यांनी कशा प्रकारे ही निवडणूक लढली त्यावरती एक नजर टाकते. केरळमध्ये जसं की इतिहास घडला आणि पहिल्यांदा या ठिकाणी कमळ फुललं. एकंदरीत त्रिशूर लोकसभेवर भाजपचे सुरेश गोपी यांचा या ठिकाणी विजय झाला. यंदाची लोकसभा निवडणूक ही अतिशय धक्कादायक ठरली. मोठ्या विजयाचा दावा करणाऱ्या भाजपला या ठिकाणी तीनशेचा आकडा सुद्धा पार करता आलेला नाही. विशेष म्हणजे देशभरात विविध ठिकाणी जसं की अनेक चकित करणारे जे काही निकाल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाले किंवा निकाल लागले. जिथे भाजपला विजयाची अपेक्षा होती त्या ठिकाणी भाजपला पराभवाचा सामना करावा लागला, तर जिथे पराभवाची अपेक्षा होती तिथे मात्र या ठिकाणी भाजपचा विजय झाला. अशाच जागांपैकी केरळचा जो काही त्रिशूर मतदारसंघ आहे या मतदारसंघाबद्दल जर बोलायचं झालं तर केरळच्या त्रिशूर लोकसभा मतदारसंघात या ठिकाणी भाजपचे उमेदवार सुरेश गोपी यांनी मोठा विजय या ठिकाणी मिळवलाय.
या विजयासह या ठिकाणी जसं की इतिहासच घडला आणि इतिहासात पहिल्यांदाच या ठिकाणी केरळमध्ये भाजपनं आपले खाते या ठिकाणी उघडले. या निवडणुकीत सुरेश गोपी यांनी प्रतिस्पर्धी सीपीआयचे व्ही एस सुनील कुमार यांचा चौऱ्याहत्तर हजार सहाशे एकोणनव्वद मतांनी पराभव केला. म्हणजे एकंदरीतच कुठेतरी भाजपला जो काही पराभवाचा सामना मोठ्या प्रमाणावर करावा लागलाय आणि त्याचबरोबर ज्या ठिकाणी त्यांना अपेक्षा नव्हती किंवा इतिहासामध्ये आतापर्यंत ते या ठिकाणी विजयी झाले नव्हते, ते चित्र मात्र कुठेतरी आता बदललं आणि या ठिकाणी केरळमध्ये त्यांची एक जागा आहे ती या ठिकाणी विजयी झाली. तर एकंदरीतच मित्रांनो, जाता तर एवढंच विचारेन की जसं की आता नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतील किंवा हे तीन तिसऱ्यांदा पंतप्रधान या ठिकाणी होतील, तर पंतप्रधान झाल्यानंतर सर्वसामान्यांसाठी किंवा संपूर्ण भारतवासियांसाठी असे कोणते निर्णय आहेत का ते त्यांनी या ठिकाणी पहिल्यांदा घेतले घ्यावेत किंवा घेतले पाहिजेत? ते तुम्हाला असं कोणता असा निर्णय वाटतो तो निर्णय या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर पुन्हा व्हिडिओ अशा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.